नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण हे छान उडीद डाळ आणि मूग डाळीपासून पापड कसे बनवायचे तेही अगदी सोप्या पद्धतीने ते बघणार आहोत. तर घरच्या घरी डाळ दळण्यापासून ते पापड लाटून सुकवण्यापर्यंत रेसिपी मी आज ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. पाहू शकता तळल्यानंतर सुद्धा पापड अजिबात लालसर होत नाही आहेत आणि छान खुसखुशीत सुद्धा होतात. चला तर मग हे उडीद डाळ आणि मूग डाळीचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. तर हे पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. आता ही मूग डाळ किंवा उडीद डाळ तुम्ही ओल्या कापडाने सुद्धा पुसू शकता किंवा अशा प्रकारे एका कापडाच्या साहाय्यानं गाळून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे त्याच्यावरती जी पावडर असते ती निघून जाईल. तर ह्या डाळीवरती जास्त काही एवढी पावडर नव्हती तरीसुद्धा मी ही पावडर व्यवस्थित अशा प्रकारे गाळून घेतली. पाहू शकता एक पाव चमचा होईल इतकी त्याच्यावरची जी पावडर असते ती निघालेली आहे. आता हे डा दोन्ही डाळी मी एका डब्यात काढून घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता मी रेडीमेड मसाला वापरणार आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात वाटताना कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. तर हे पीठ बारीक असं आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला घेतलेला आहे. तर एक दहा रुपयाला एक पाकीट मिळतं आणि एक किलोच्या पापडांसाठी हे तुम्ही पाप पाकीट वापरू शकता. आता आपण जो हा कप आहे मोठा, त्या कपानं दोन कप पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये हा जो मसाला आहे पापड मसाला तो मी टाकलेला आहे. आता तुम्ही दुसऱ्या ब्रँडचा सुद्धा वापरू शकता, पण हे मसाल्याचं जो पाकीट आहे त्यांना खूप छान फ्लेवर येतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून मी नंतर गॅसवरती ठेवलेलं आहे आणि ह्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्याला व्यवस्थित उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे थंड झाल्यानंतर आणखीनच असं जाडसर असं होतं. त्याच्यानंतर आता मी जे पीठ दळून आणलेलं होतं ते एका मोठ्या बुट्टीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं पीठ आपल्याला पापडांना लाटायसाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता आपला जो पापड खारचं जे पाणी होतं किंवा मसाल्याचं जे पाणी होतं ते आपल्याला या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी मी ओतलेलं आहे. आता हे जे मसाल्याचं पाणी आहे ते पूर्ण थंड करून नंतरच पिठात ओता, नाहीतर उडीद डाळीचं पीठ खूप चिकट असतं आणि गरम गरम तुम्ही जर पाणी ओतला ते आणखीनच चिकट होईल आणि मळताना आपल्याला त्रास होईल. आता हे व्यवस्थित मी चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या आणि नंतर हे हाताने अशा प्रकारे कुस्करून व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे जो मसाला आपण टाकलेला आहे तो सर्व पिठाला व्यवस्थित असा लागेल. तर अशा प्रकारे सर्व पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टसरसुद्धा मळायचं नाही आणि जास्त सैलसुद्धा मळायचं नाही आहे. तर अशा प्रकारे थोडंसं मऊ असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ पीठ मळताना पाण्याचा अगदी थोडा थोडा वापर करायचा आहे. आता पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर शक्य असेल तर एक एकत्र मळा, नाही तर मी या पिठाचे दोन भाग केले आणि दोन भाग करून पिठाला तेल लावून हे छान असं मळून घेतलेलं आहे.
तर हे जे पिठाचे दोन्ही गोळे होते ते व्यवस्थित मी मळून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या डब्याच्या तळाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे दोन्ही गोळे त्या डब्यामध्ये ठेवून एक रात्रभर मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तुम्हाला जर शक्य नसेल किंवा जास्त वेळ ठेवायचं नसेल तर कमीत कमी एक दोन तास ठेवलं पीठ मुरण्यासाठी तरीसुद्धा चालेल. तर मी थोडंसं वरून तेल लावलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते डब्यामध्ये मुरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी हा आम्ही डबा खोललेला आहे. तर आदल्या दिवशी एक अकरा बाराच्या सुमारास मी हे पीठ मळून ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी एकच्या सुमारास मी हे पीठ म्हणजे पापड लाटण्यासाठी घेतलेलं आहे. छान असं पीठ मुरलेलं आहे. तर पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे ते मी एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही पाट्यावरती सुद्धा हे पीठ अशा प्रकारे चेचून घेऊ शकता. तर मी माझ्याकडे एक छोटा खलबत्ता होता, त्याच्यामध्ये जास्त पीठ अशा प्रकारे चेचता येणार नाही म्हणून मी एका ताटामध्येच घेतलेलं आहे आणि जो खलबत्त्याचा दगड असतो त्यानं अशा प्रकारे व्यवस्थित असं चेचून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं तेलाचा वापर करायचा आहे आणि हे पीठ मऊ असं आपल्याला चेचून म्हणजे मळून घ्यायचं आहे. तर अगदी सहजपणे हे बडवून आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे पीठ. तर एक दोन चार मिनटं अशा प्रकारे पीठ व्यवस्थित असं बडवून म्हणजे चेचून मऊ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामधले थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर जसे तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे पापड बनवायचे असतील त्याप्रमाणे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं पीठ घेऊन अशा प्रकारे त्याला ताणून घ्यायचं आहे आणि इथं मी चाकूच्या साहाय्यानेच थोडं थोडं पीठ कट करून घेतलेलं आहे. थोडंसं चाकूला चिकटतं पण व्यवस्थित कट होतं. दोऱ्याच्या साहाय्याने कट करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हे मी कट करून घेतलेलं आहे आणि हातावरती अशा प्रकारे थोडंसं वळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा गोळा आपला तयार होतो. तर पापड लाटताना काय करायचं आहे, तुम्ही थोडं थोडं पीठ अशा प्रकारे बडवून घेऊन किंवा चेचून घेऊन त्याचे गोळे बनवून ठेवायचे आहेत आणि तेवढ्याचेच पापड लाटायचे आहेत. जर कोण मदतीला असेल तर सर्वत्र एकत्र केलं तरी चालेल. आता हे गोळे बनवल्यानंतर काय करायचं आहे, जास्त गोळे एकदम बनवले असेल तर त्याला थोडंसं तेल लावून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून नंतर लागेल तसं गोळे घेऊन लाटायला सुद्धा काहीच हरकत नाही आहे. आता पोळपाटला मी जे पीठ आपण लाटायसाठी थोडंसं पापडांना लाटायसाठी ठेवलेलं होतं ते पीठ घेतलेलं आहे उडीद डाळीचं आणि मूग डाळीचं, आणि ते लावून लावून आपल्याला हे पापड पातळ असे शक्य होतील तेवढे पापड आपल्याला पातळ लाटून घ्यायचे आहेत. अगदी सहजपणे लाटले जात आहेत, पाहू शकताय. तुमच्याकडे जर शिरेचं लाटणं वगैरे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे पापड लाटू शकता. तर इथं मी हा पातळ असा पापड लाटून घेतलेला आहे आणि हाताची बोटंसुद्धा त्या पापडाच्या आतून दिसत आहेत, बघतच असाल. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व पापड लाटायचे आहेत आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती किंवा ओढणीवरती तुम्ही हे पसरून पापड फॅनच्या खाली एक दोन तासासाठी सुकवून घ्यायचे आहेत. तर एक दोन तास झाले की पापड थोडे थोडे सुकायला लागले की त्याच्या कडा ज्या आहेत त्या वरच्या साईडनं दुमडायला सुरू होतात. तेव्हा काय करायचं आहे, सर्व पापड एकमेकावरती ठेवायचे आहेत. तुम्हाला जर गरज वाटेल त्याच्यावरती एक छोटासा हलका डबा किंवा ओझ्याची वस्तू तुम्ही अल-, अगदी हलकी ओझ्याची वस्तू ठेवायची आहे. जर गरज नसेल तर ठेवायची काहीच गरज नाही. थोडे थोडे पापडाच्या कडा दुमडायला सुरू झाले की असे एकमेकावरती पापड ठेवून द्यायचे आहेत आणि एखाद्या परातीमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी अगदी कोवळं ऊन ह्याला पापडांना दाखवायचं आहे.
कडक उन्हात जास्त वेळ पापड अजिबात वाळवू नका, नाहीतर पापडांना तडे जातात किंवा पापड तळताना लालसरसुद्धा होतात. तर हे पापड मी एक दहा पंधरा मिनिटांसाठी कवळ्या उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता हे तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता ह्याच्यातले थोडे पापड मी तळून सुद्धा दाखवते. अजिबात लालसर होत नाही आहेत, अगदी छान खुसखुशीत सुद्धा होतात. चला तर मग पटकन ही पापडाची रेसिपी नक्की ट्राय करा आणि हो, कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कसे झालेले होते पापड. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.